बघतोय बघतो मी बी.
बघतो कुठलं गिरायक येतं ते पण बघतो आम्ही.
हा, रान माझ्या नावावर कोण आडवं पडतंय त्याला तिथं रानात आडवं पडतो मी.
हाय हाय, त्याला आडवा पडतो ते दोन आहे ती पिली ती म्हणजे
बघेन माझी मी. बाप असताना बापानं कधी मला अडवलं नाही आणि तुम्ही कोण अडवणार?
मग आता दारू दारू पिऊन बापान दिलं म्हणून बापाची मी निघता काय?
हा, बापाची इकेन
हा बापाची इकीन
तुमची कुठे ऐकतोय हाय का तुम्हाला?
हाय का तुम्हाला?
द्या नाव करून लेखी जायचं असतोय करा माझ्या नावा पटकन ते बी ऐकून टाकतो.
इकला इकला आणि नाव
काय मामाजी रात्रीवर लेखीवर फायरिंग काढलं होतं तवस तुम्ही पोच झाला काय? म्हणजे मी कुठं गेलो की लेखलं की फोन लावून सांगते काय नवरा असा म्हणतोय तसा म्हणतोय.
एक तरी बेवड दारू पिऊन पिऊन बधीर झालेलं.
हा, तुम्ही कधीपासून घ्यायला लागला सांगाय तर मला, मी आणून दिली असती की.
काय बोलावं तुम्हाला बोला असा करा राव.
हा, असा वरडा म्हणजे आजपर्यंत ज्या गुरावर जगली ती म्हणती शेजनी का आणि उद्या ही कामाला जायचे का?
खटोळ पाणी पिऊन नाही तिकडे जाणार, गोराला काय कापाय काय आडवं पडायला भेटला.
हा, पडा की दोघं जण मग काय काम आहे का नाही?
दोघं जण कशा पाय पडा, तुमचा परपंच का आमचा? हा चांगलं बघून दिले हे असलं करायला लागलं. दारू पे गावभर येणार कुठे सतरा जण येणार, हे माझा दोस्त आला तिकडे गेला इकडे आला, त्याला काय वैर नाही का राहणार?
चांगलं बघून दिलं म्हणजे वैरण बघायला ना ते हा,
बघ ना माझी ते मुली आईची आईच कशाला पाहिजे माझं माझं म्हणायला, माझं
कोणाच मग तिनं माझं म्हणायचं नाही, दुधाचं उचलीच जाते ते नाही माहित आहे.
दुधात पीठ कुठे जातात तिने वैर कुठं लोकांच्या नाही
आणि लोकांना आत नाही मागून आणू काय मला घेणं देणं. तिला लय हाऊस होती, दोन गाया घ्या दोन गाया घ्या, दीड लाख आहे दोन गाया आणून दिले, त्याचे पैसे फेडायला नको का?
असला असला हिरा असला हिरा कामाचा.
हा, काय असला हिरा?
हम्म
लय लेखी साईड धरून बोलायचं नाही.
पुणे साहेब झालं आतापर्यंत धरली साहेब जावायची जावायला आला पाक टांगडा करून वर आमच्यावर मुठायला
अजून नाही सुरुवात केली, करेल तवा कळेल.
करावी आता हम्म
आलाय तर ती कुठं आहे त्याला घेऊन जावा, उभं डोक्याला ताप नको.
बघतो माझी मी माझी बघतो
काय बघायचं बघा.
आता बघतो. आतापर्यंत गप होतो तर आता गप नाही.
हा, काय मी कुणाला भेट नाही.
सगळी गुराबिनी पोराबिनी सगळी घेऊन जातो बसा टाळा हातात.
हा हाला ने जावा जावा
हा चालतंय. ए आणतो टेम्पो, चला आता बघतो टेम्पो, तर टेम्पो देत बघतो आणि चारशे भरतो सगळी गुरं.
जावा ना. एवढ्या गुराची अडकलाय वय, घेऊन जावा.
काही गुरं येईल काय बी करतो आम्ही वैरण ते एखाद्या तिकडे घेऊन विकू आम्ही.
का जावा, मला काय घेणं देणं.
तुमचे नकोच कौतुक आता बाजार सांगून सांगून दमलो कटाळू मी. एकदा झालं दोन झाले ते हाय तर मागं एकठ्या का हायच, एक दिवस सुट्टी नाही. काय गेला का तुमचं
मग काय लोक असे रानात खाली गुरु बांधल्यावर सुटून गेलं तर घरात निवांत पंख लावून झोपायला लेकीला सांगितलं हा, कामाला गेल्यावर काय माया पाटीला डोळ्यात घेऊन बघायला.
आणि आपण काय करताय? आता कामाला गेलाय, आता कामाला गेलाय का आज?
आज आहे ती गुरु बांधली, आता आम्ही खाल्लं.
तिचा बाप यायचा सासऱ्याचा मग टपूनच बसलाय.
आम्ही काय सांगितलं तुझ्या बापाला राहायला घे बोलवून म्हणून.
ते कौतुक कराय
बघतोच त्यांच्याकडे दोन लाकडं खाली काढून ठेवले ते.
कशाला?
कोण आडवं बोललं तर धोपटायला.
त्याला ते कशाची
कशाची बी असू द्या, आडवं आपल्याला कोण बोलले सुट्टी देणार नाही.
कुठे गेली ती पण पोरगी कुठे गेली?
कुठे गेली काय मला सांगून जाते काय ती? काय करा फोन तुम्ही.
सांगून जाती का बोलून जाती काय चेष्टा लावली का काय?
चेष्टा तुम्ही सगळ्यांनी लावली आहे.
हा बघावंच लागतंय आता.
सकाळपासून भाकर तुकडा नाही काय नाही, उठली आंघोळ केली तशी गायब झाली आहे. दारा ऐकल्या काढल्या, दूध वाढून आलो, सगळी गुर रानात नेऊन बांधली.
रोज ती करते तवा, रोज करते ती तवा.
हा मग रोज करते तर आम्ही बी चार पैसे घरात आणून बाजारा फिजारा आणून देतोय. आयती खायती तवा दिसत नाही काय?
काय ढेकळाय काय ढेकळाय ती आता खायला काय?
हा जावा की माहिती काय तिथं खाली रानात आहे ते आणून द्या बघू तुमची लेक ढेकळ खाती का.
लेक बी ठेवत बी नाही, गोरं बी ठेवत नाही, सगळी लेक बी ठेवत नाही, पोरं बी ठेवत नाही. चालू घेऊन आज
आली तर पोरं न्या, लेकीला घेऊन जावा.
कशी आहेत तरी बघ
पोरांना काय संबंध आहे तुम्हाला न्यायचा?
पोरं, कशी राहते ती पोरं बघतोय.
कशी राहते ती म्हणजे पोरं माझी माझी.
पोरं कोणाची कोण म्हणतं?
हा त्यांना बोलावा समोर ती कोणाच्या ती म्हणते जे जे आहे ती त्याच्यात पैसेच राहते ती.
माझी तुमची कोणाची आहे ती म्हणत तेव्हा बघाय केल्या, पण आता घेऊन जाणार आम्ही.
हा कशा पाय घेऊन जाणार आमच्या मनात म्हणजे?
आमचं मनच काम, आम्ही ऐकत नाही म्हणजे आमचं काय काम आहे सांगा.
आज जे तुमची लेक आहे बिनवाळ आहे तिला घेऊन जावा की, पोरांना काय गरज आहे का?
आपण नाही वळणार,
त्यांना बी घेऊन बिनवाळाचं करून सोडायचं आहे.
आपण नाही वळणार आहे नाही.
हा काय तर थोडस उद्या त्याला द्यायची होती.
वर हात वर हात लगे केला तर आबाळा हात लावलाय न्या की त्याला, न्या की त्याला.
कशाला न्या?
बघतो की आम्ही कशाला नाही
मग न्या जावा की, कोणी सांगितलंय ठेवायला इथं? सगळं लेकीला बी ऐकतं पाहिजे, तुम्हाला बी ऐकतं पाहिजे, सगळ्याला कुणा कुणाला ऐकतं पाहिजे.
कामाला जाऊ गेलं मग
हा तिला कमी पडल्यावर कामाला बी जावं लागेल.
गेली गेली जाऊ त्या कामाला, पण आपण बी नीट काय तर नियोजन करावं.
हा आणि इतके दिवस ऐकतं बसून खाल्ली तवा तवा दिसलं नाही काय?
कुणी काय तिला आहेर केला का?
काय केला म्हणजे लेकीला फुकाटचं खायचं वळण लावलंय का लेकीला?
हा कुणाला असलं तर असलं वळण लावले काय बापा तुम्हाला बी?
हा
गेला तगडा गेला तगडा चालला पेट तिकडे गेला तिकडे दोन दोन दिवस
मग ती माया मानाचं काम आहे. घरात देऊन जातोय का काय घरातलं घेऊन विकतोय बिकतोय?
काय दिलंय घरात? काय काय
हा मग आतापर्यंत काय वाऱ्यावर चालली का ही सगळी?
आता मी आलो कवा तर नाही तर त्याचं पाणी आहे कोणा तो टाकण्याला.
आ तुमची लेकच गायब झाली, तुम्हाला कोणी पाणी थोबाडा होणार?
कुठे लावली तुम्ही? कुठे गेलेली तुमची?
आणि ती जा कुठे गेली तिला बघा की तुमची तुम्ही हुडका.
तुम्ही बघायला, तुम्ही बघायला, तुम्ही काय आता कुठं आणून लावली काय मला माहित आहे का?
माझी काय गरज आहे? मी कशाला तिला हाणलंय? रात्रीच बोललेली तिच्यावर, रात्री झोपली, सकाळी स्वयंपाक केला, पोरांना डबू दिलं, गायब झाली.
असं आहे काय?
काय सांगून जाते काय? जर वळण लावलं असतं तर म्हणली असती मी इकडं चालली तिकडं. कधी जाताना तिला सांगून जाई पद्धत आहे मी चालली म्हणून इकडं.
कुणाला तुम्ही जाता सांगून त्याला
आज तिला जाताना सांगून जा तुम्ही आज अमुक अमक्या कामाला चाललोय किंवा चाललोय मित्रासंग तर म्हणतोय आज बाबा इकडं चाललोय.
असं आहे काय?
हा
मित्र खायला देते ते काय?
अहो ती कुणाची कोणा असं नाही, पण कधी तर नडी तुडीला पडते ती. आणि बाकीच्यांना काय उपयोग आहे?
असं आहे काय?
अरे बागा
असं आहे का असं आहे का म्हणजे
हा म्हणजे असं नेमकं काय लावलंय म्हणजे नेमकं काय चाललंय?
नेमकं काय लावलंय? मी तुम्हाला विचारतोय, तुमच्या लेकीन तुम्हाला बोलून घेतलंय ना, न्यायचे आहे तर पटकन घेऊन जायचं.
न नेमकं काय असं लावलं का तसं नेमकं काय चालू केलंय?
काय चालू केलंय?
हा काय चालू केलं असं हे वाचतो वळा लावलं का तो का जोगांडा दिसलं नव्हतं का डोळ्याला?
ह्याच्या आधी ते असलं बोलतच नव्हती, सांगत ती काम करतोय. आता काय झालं?
आता काय झालं आपण गुरु
आता चार दिवसातलं येऊन फोन घेत टाकून तिला असली वळण शिकून जाताय काय?
असली वाचतो गुरु जाऊ तेव्हा रोज चार पाच दहा रुपयाला आहे का तिच्या घरी उचलली काय?
हा, मी हजाराची पिऊ द्या, माझ्या बाने दिलंय रान, मी एकर फुकून पेत बसेन.
कोण फुक म्हणून
हा, तुम्ही माझं मालक व्हायला जाऊ नका.
लावा ते वाश्य आहे काय?
हा, मी माझ्या बापाचं घालवतोय, तुमच्या किंवा तिच्या बाजू घालवत नाही. तुमची पोरगी आहे ना, घेऊन जावा.
स्वतः घ्यायची स्वतः ऐकायची.
काय
बापाची जमीन दिली मला दिली मग बापाची असे काय स्वतः पैसे मोडून घेतली. हा कुणाचा होता म्हणजे माझा होता पण बापान दिली तुम्हाला काय दिली काही काय दिली काय काय दिली कसं एक तरी बघतो मी बघतो मी कुठलं गिरायक येतं ते पण बघतो आम्ही.
बाप कुणाचा होता? माझा होता. हे काय दिली? काय तुला करू वाटेल ती कर म्हणला. कोण बघतय बघतो मी बी. हा, रान माझ्या नावावर कोण आडवं पडतंय त्याला तिथं रानात आडवं पडतो मी.
हाय हाय त्याला आडवं पडतो ते दोन आहे ती पिढी ती म्हणजे
बघीन माझी मी. बाप असताना बापानं कधी मला अडवलं नाही, आणि तुम्ही कोण अडवणार?
बा मग आता दारू दारू पिऊन बापान दिलं म्हणून बापाची मी निघता काय?
हा, बापाची इकेन
हा बापाजी तीन
तुमची कुठे ऐकतोय? हाय का तुम्हाला?
आहे का तुम्हाला?
द्या नाव करून लेखी जायचं असतोय, करा माझ्या नावा पटकन ते बी ऐकून टाकतो.
इकला इकला आणि ना
उगं कालवा लावलाय बिना कामाला,
तुम्ही लावला का आम्ही लावलाय?
तुम्ही लावला येऊन.
बाकीच काय करणार पोरगी कुठं घेऊन कोणाला बाबा
काय झालंय भाऊजी?
जाऊन हुडका जावा कुठं आहे ते.
भाऊजी काय झालंय?
यांची पोरगी घर सोडून कुठे गेली निघून म्हणतात माझी पोरगी हुडकून द्या.
पोरगी कुठे जात नाही, शाबूत हाय, ऐकू द्या नाही ऐकू द्या, शात तुमच्या पूर्ण सुख लागलं मी झालं ना काका, टेन्शन काय आहे का तुम्हाला? तुमच्या दारात नाही आली मी झाले की काय एवढं वाईट वाटतं
रोज उठून भांडणाचं मूळ काय करा, हे नाही केलं ना तिने ते केलं नाही, उठायला फोन लावायचं काय काम आहे आम्हाला फोन लावायचं?
अहो तुमच्या लेकीन तुम्हाला फोन लावलाय, मी कशाला फोन करतोय तुम्हाला?
तुम्हाला? फोन कुठे झाला मला सांगा आधी, फोन कुठे झाला?
सम पुरी झाला
मग पोरीला दाब देता का जावायला दाब देता ते?
जावायला जाप द्यावं काय कशा पाहिजे विचारायला नको का दोघाला बी?
मग जावाई बापू काय म्हणला मग तुम्हाला?
जावा बा पाय झाडातून उभा राहतंय काय बोलणे
माझ्या मनाचं काम मी कसं करणार?
हा
तुमची काय वाकून बघायची गरज आहे माझ्याकडे?
असं आहे का?
हा, तुमचं तुमचं आहे ती तुमची तुम्ही बघा ना, दुसऱ्या कशाला उच काढून बघताय?
काय म्हणलं माहित आहे का? माझ्यावर कसं वापर बघ काय बोलली पद्धत आहे.
तुमची पोरगी आहे ना, तुम्हाला न्यायचं आहे गुंडाळा गाबा आणि घेऊन जावा.
आता त्या यायला लागल्या त्या वस्तू करून जातो घेऊन ते पुरी बिन पोरं बिन
आणि जावा, न्या जावा, गुरं बी न्या जावा.
गुरु कोण गुरु कोणी हात लावता, त्यांची गुरु आहे ती आपल्या.
काय त्यांचं गाठ आहे अडवायचं मला येऊ दे पोरं नाही अडवायला तुला बघतो मी.
अहो न्या जावा, त्यांना फुकाट दिली गुरं.
हा.